हॅलो.
हां सर, बोला.
हां नमस्कार सर, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते सर. सर, मुंबई येथील आझाद मैदानावरती राज्यातील अनेक शिक्षक वेतन अनुदान टप्पा वाढीचा जे काही 14 ऑक्टोबर 2024 त्यांचा जो काही शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करावी यासाठी आझाद मैदानावरती आंदोलनाला बसले आहे.
बरोबर. बरोबर.
आणि आपण सर जुक्टा महासंघाचे राज्याध्यक्ष आहात, तर याच पार्श्वभूमीवर नेमकं मला तुमची प्रतिक्रिया पाहिजे होती म्हणून फोन केला होता सर.
बरोबर. हो हो हो.
तर सर पहिला प्रश्न असा आहे की राज्यातील अनेक शिक्षक वेतन अनुदान टप्पा वाढीचा 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी यासाठी 5 मार्चपासून आझाद मैदानावरती धरणे आंदोलनाला बसले आहेत.
एकदम. हां बोला.
तर याकडे जुक्टा महासंघाचे राज्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय शिंदे नेमकं कसं पाहतात, काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची सर?
सरकारने खरं तर ऑक्टोबर 2024मध्ये टप्पावाढीचा शासनादेश काढून जी काही डेडलाईन दिली होती की 1 जूनपासून आम्ही तुम्हाला ही वाढीव टप्पावाढ देऊ, आणि त्या बरहुकूम GR काढतानाच खरं म्हणजे शासनाने बजेट कुठल्या अधिवेशनात धरायचं, किती बजेट धरायचं याचं सगळं सरकारला माहिती होतं.
हां बरोबर. हां हां हां
परंतु मधल्या काळातल्या निवडणुकांमध्ये शिक्षकांना केवळ गृहीत धरलं जातं आणि फक्त शासनादेश काढून खुश करण्याचं काम फक्त सरकारने केलेलं आहे.
हां हां हं, हं.
आणि बजेटच्या बाबतीमध्ये मात्र या ज्या काही लाडक्या बहिणी, लाडके भाऊ किंवा ज्या काही तत्सम निवडणुकी जिंकण्यासाठीच्या ज्या काही घोषणा केल्या, लोकप्रिय घोषणा, 100% हा निधी या घोषणांकडे किंवा यांनी या ज्या काही निधी ह्या ज्या काही घोषणा केल्या होत्या याच्याकडे हा निधी वळवलेला दिसतो.
हं. हां हां. हं. हां.
आणि म्हणून आता सरकारने त्यांच्याकडे द्यायला मला असं वाटतं की तिजोरीमध्ये पैसे नाही की काय अशी परिस्थिती.
हं.
पण मला असं वाटतं की राज्यामध्ये विविध प्रकारच्या पायाभूत सुविधा करत असताना नको तिथे हायवे, नको तिथे ते नको त्या गोष्टी, सरकारांचा विरोध असतानाही या गोष्टी सुरू आहेत.
हं.
मला असं वाटतं की उद्याची पिढी घडवणारे हे शिक्षक आहेत.
हां. हं.
मग ते जसे हे अंशतः अनुदानित शिक्षक आहेत, अजूनही अघोषित शिक्षक आहेत, यांच्या ताटामध्ये काहीतरी मिळालं पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि जे काम अनुदानितचे शिक्षक करतात तेच अंशतः अनुदानितचे शिक्षक करतात, किंबहुना त्यांच्यापेक्षा ते जास्त काम करतात.
हां.
आणि म्हणून यांना तो न्याय मिळाला पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि याच्यासाठी आम्ही बघत होतो की मागच्या अधिवेशनामध्ये याच्यावर निश्चितपणे काहीतरी निर्णय होईल आणि त्याच्यासाठी आम्ही प्रत्यक्ष निवेदन देऊन धरणे आंदोलन सुद्धा मागच्या अधिवेशनात केलं.
हां.
आणि आता देखील हे आंदोलन सुरू होण्यापूर्वी, सॉरी, हे अधिवेशन सुरू होण्यापूर्वी म्हणजे बजेटचं अधिवेशन सुरू होण्यापूर्वी मी आपल्याला पाठवलं आहे की 26 फेब्रुवारीला आम्ही पत्र दिलं, म्हणजे मुख्यमंत्र्यांना दिलं, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जे आहेत अजितदादा त्यांना दिलं, शिंदे साहेबांना दिलं आणि राज्याचे जे आपले शिक्षण मंत्री आहेत त्यांना देखील ते पत्र दिलं की ह्या बजेटमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जी टप्पावाढ घोषित केलेली आहे त्याच्यावरती बजेटरी प्रोव्हिजन आणि त्या अशा पद्धतीची आपण धरली पाहिजे, जेणेकरून 1 एप्रिलपासून त्यांना ते वेतन मिळेल आणि जे काही मागचा जो फरक आहे तो सुद्धा त्यांना मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने घेतली आणि त्यानुसार पत्र दिले.
हां. हं. हां. हं. हं. हां हां हां.
ते पत्र देऊनही आता हे आपण बघतात की याच्यात त्यांनी पायी आता आपल्या लक्षात आलं अधिवेशन शेवटच्या टप्प्यात आहेत. काल परवा अनेक आमदारांनी प्रश्नोत्तरी केल्यानंतर आदरणीय शिक्षण मंत्र्यांनी सकारात्मक निर्णय घेऊ वगैरे तोंडाला पानं पुसलेली आहे.
हं, हं. बरोबर बरोबर.
आम्ही देखील 17 तारखेला 17 मार्चला संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाचे सगळे अनुदानित, सगळे अंशतः अनुदानित शिक्षक रस्त्यावर उतरले आणि राज्यातील सर्व तहसीलदारांना, त्याचबरोबर राज्यातील सर्व कलेक्टर्स, राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी, उपसंचालक, आयुक्त आणि महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विधिमंडळाच्या आवारात येऊन आदरणीय आमदार डॉक्टर सत्यजित तांबे यांच्या सोबतीने हाऊसमधून शिक्षण मंत्री बाहेर आले आणि दादा भुसेंना सुद्धा 17 मार्चला दुपारी आपण त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि ज्याच्यामध्ये जी आपली प्रमुख मागणी होती त्याच्यामध्ये ती प्रमुख मागण्यांपैकी हीच मागणी होती की शिक्षकांना कुठल्याही पद्धतीने टप्पावाढ जी आपण घोषित केलेली आहे ती मिळाली पाहिजे.
हं, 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 हं. हां हां.
आणि मग दादा भुसेंनी त्याच्यावर उत्तर दिलं की बाबा मी तुमची अधिवेशन संपल्यानंतर एक मिटिंग घेतो आणि त्याच्यात आपण हा निर्णय सकारात्मक, आम्ही सकारात्मक आहोत.
हं, हं, हं.
त्या पार्श्वभूमीवरती नागरगोजे, धनंजय नागरगोजे शिक्षकांनी केलेली जी काही आत्महत्या आहे ती ज्या परिस्थितीत केली, उद्याच्या ह्या शिक्षकांच्या तुम्हाला आत्महत्या बघायच्या आहेत का, अशा पद्धतीचे सुतोवाच सुद्धा त्या ठिकाणी करून परिस्थिती शिक्षण मंत्र्यांच्या ध्यानात आणून दिली आणि राज्य महासंघ त्याच्या बाबतीत अतिशय गंभीर आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
किंबहुना आपल्याला माहितीसाठी सांगितलं पाहिजे की हा कायम शब्द काढण्यासाठी राज्य महासंघाने 2014 साली हायस्कूलचा शब्द लवकर काढला, त्यानंतर बरेच दिवसानंतर 7 वर्षानंतर ज्युनियरचा शब्द काढला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा तो शब्द निघण्यासाठी 12वीच्या परीक्षेवरती किंवा 12वीच्या उत्तर पुस्तिका तपासण्यावरती बहिष्कार सुद्धा तत्कालीन शिक्षण मंत्री जवाहर आपला दर्डा साहेब होते, नामदार दर्डा, आणि त्यावेळेला आपण तो बहिष्कार केल्यानंतर तो कायम शब्द काढला आणि हा कायम शब्द काढण्याचं काम कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने त्या ठिकाणी केलेलं आहे, हे सुद्धा सगळ्यांनी लक्षात ठेवावं.
हां. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
काय की समाजामध्ये काही लोक केवळ बुद्धिवाद करण्याचा प्रयत्न करतात, बुद्धिभेद करणं, की टप्पेवाले शिक्षक आझाद मैदानावर आहे, अनुदानीचे शिक्षक कॉलेजात आहेत, हे असं काही नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
महासंघ ह्या सगळ्या बाबतीत गंभीर आहे. योग्य दिशेने कोणतं आंदोलन केलं पाहिजे याची जाण आणि याचं भान महासंघाला आहे. केवळ फक्त आझाद मैदानावर बसतात त्यांनाच प्रश्न माहिती आहे आणि बाकीच्यांना असं नाही. काही लोक याच्यात राजकारण आणून पाहतात.
हं, हं, हं.
मला असं वाटतं की शिक्षकांनी एकमेकाच्या अशा गटबाजी करत बसलं तर शासनाला तेच पाहिजे की यांच्यातल्या गटबाजी बघून शासन त्याच्यामध्ये बुद्धिभेद करतंय.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की जे काही बांधव बसलेले आहेत त्या ठिकाणी.
बरोबर, बरोबर. हं, हं.
बऱ्याच वेळेला काय होतं की आम्ही आंदोलनाला भेट दिल्यानंतर त्यांना थोडंसं जरा श्रेयवादाचा प्रकार येतो, त्यामुळे कोण कुठे बसतं यापेक्षा प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे.
बरोबर
आणि आम्ही आता शिक्षण मंत्र्यांनी दिलेल्या अवधीमध्ये जर हे काही सुटलं गेलं नाही तर निश्चितपणे राज्य महासंघ या आंदोलनाची तीव्रता वाढवून हा टप्पा, ही जी टप्पावाढ सरकारने घोषित केलेली ती कुठल्याही परिस्थितीत मिळवून देण्याचं काम करण्यासाठी महासंघ सगळ्यांच्या दोन पावलं पुढे राहील, याची हे कृपया आपण लक्षात घ्या.
बरोबर बरोबर. सर, राज्यातील जे काही अनुदानित जे काही शाळा म्हणा किंवा त्याच्यानंतर उच्च माध्यमिक शाळा म्हणा किंवा जे काही ज्युनियर कॉलेज म्हणा, बरोबर, की यांना मात्र 100% पगार आहे. आणि आपण बघितलं आपण की राज्यातील जे काही विनाअनुदानित म्हणा किंवा अंशतः अनुदानित अशा प्रकारचे जे काही शाळेतील जे काही शिक्षक आहेत त्यांची पण संख्या सर जवळपास 70,000च्या घरामध्ये आहे. आणि आता जे काही विनाअनुदानित अशा प्रकारचे शाळेतील जे काही शिक्षक आहेत बघतो आपण 10-15 वर्षापासून बाबा विना वेतन वेठ बिगाराप्रमाणे राबतात. त्याच्यानंतर अंशतः अनुदान शाळेतील जे काही शिक्षक आहेत ते तुटपुंज्या पगारावरती राबतात. तर याकडे आपण कसे पाहता, नेमकं काय प्रतिक्रिया तुमची यावर सर?
खरं म्हणजे की हो हो नाही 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 आमचे सहकारीच आहे, त्याचा आम्हाला भान आहे.
तुमचं सहकार्य येते आणि तुमच्यावरच काम करतात सर ते पण. हां हां
कृपा करून आपण त्याच्या आणि आमच्यामध्ये अशी काही वेगळ्या प्रकारचा भेद करू नका.
हां हां हां
आम्ही ते अनुदानावर आले पाहिजे या बाताशी कुठल्याही प्रकारचे नाही, म्हणून तर कायम शब्द काढला पहिल्यांदा.
हां हां हां
सरकारचं कायम विनाअनुदान धोरण होतं, तो कायम शब्द काढण्याचं काम महासंघाने केलेलं आहे. आणि मग मूल्यांकन झाल्याच्या नंतर आपल्याला सांगितलं पाहिजे त्या बैठकीमध्ये त्यावेळची जी कृती समिती होती, विनाअनुदानित कृती समिती, आता त्यांचं नाव मी घेत नाही, सगळ्यात पहिले आमच्या आधी त्यांनी आंदोलन मागे घेतलं.
हां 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 हां
म्हणजे पॅरलल आंदोलन करणं कृती समिती स्थापन करून आणि कुठल्या तरी महासंघाच्या आंदोलनाला छेद देणं, पण मात्र आम्हाला त्यांच्या आंदोलनाला छेद द्यायचा नाही, त्यांच्या आंदोलनाला पूरकच आम्ही काम करत आहोत.
हां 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 हां
यावर्षी केवळ शिक्षण मंत्र्यांचं पहिलं वर्ष होतं म्हणून 12वीच्या परीक्षेवर बहिष्कार टाकला नाही, नाहीतर सातत्याने गेली 7-8 वर्ष कोरोनाचा काळ जर वगळला तर केवळ विनाअनुदानित शिक्षकांच्या न्याय्य मागण्यासाठी, मग ते अंशतः अनुदानित शिक्षक असतील, अघोषित असतील, अघोषितचे घोषित करणं, घोषित जे झाले त्यांना प्रचलित पद्धतीने टप्पावाढ मिळावी, त्याचबरोबर जुनी पेन्शन असेल, या सगळ्या प्रश्नांसाठी IT शिक्षक असतील, या सगळ्यांसाठीच महासंघ चार पावलं पुढे.
हां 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 हां
आम्ही आमच्या मागण्या बाजूला ठेवलेल्या आहेत, यांच्या मागण्यांसाठी आम्ही लढतो, कृपा करून हे लक्षात घ्या. आणि ह्या पद्धतीने जे राज्यामध्ये जे काही शिक्षक आत्महत्या करतायत हे बघून आमचंही मन हेलावून जात आहे.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर.
करोनाच्या काळामध्ये आमच्या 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 परीने जी काही मदत या शिक्षकांना, खरं म्हणजे मदत हा शब्द चुकीचा आहे, ते आमचेच बांधव आहेत, त्यामुळे जे काही सहकार्य करायचं ते सहकार्य करण्याचा प्रयत्न आमच्या पातळीवर केलेला आहे.
हां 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 बरोबर बरोबर.
आणि निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये सरकारने घोषित केलेलं अनुदान ते मिळवण्याकामी महासंघ दोन पावलं पुढे राहील हे मी आपल्याला सांगतो.
सर, राज्यातील अनुदानित शिक्षकांच्या संघटना व जुक्टा संघटना जर समजा आता सध्या शिक्षकांचं हे जे काही आंदोलन चालू आहे या आंदोलनामध्ये जर समजा सक्रिय झाल्या तर निश्चितपणे या शिक्षकांना न्याय मिळू शकतो असा एक मतप्रवाह आहे. यावर तुमची नेमकी काय प्रतिक्रिया?
मुर्मे साहेब, पहिल्यांदा एक समजून घ्या की राज्य महासंघ ही फक्त अनुदानाची संघटना नाही आहे.
हां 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 हां
आमची संघटना ही अगदी सेल्फ फायनान्सपासून कायम विना अनुदानित असतील किंवा विना अनुदानित असेल, टप्पा अनुदान असेल, त्यांच्यासाठी ही मांडते.
हां हां
तुम्ही जर आमचं मागणी पत्र बघितलं तर पहिल्या 3 मागण्यांमध्ये टप्पावाढ आहे. ज्या IT शिक्षकांना वेतनच मिळत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही भांडतो. त्यामुळे ही अनुदानिची संघटना, अनुदानिचे लोक आमचे सभासद आहेत, पण त्याचबरोबर सर्व घटकांना बरोबर घेऊन चालणारा महासंघ आहे. आणि राज्यात ही एकमेव संघटना अशी आहे की ती सर्वांना बरोबर घेऊन चालते. आणि म्हणून तुम्हाला मी सांगितलं की कायम शब्द काढण्यासाठीचा पुढाकार, टप्पावाढ मिळण्यासाठी किंवा हे जे काही मधल्या काळामध्ये मूल्यांकनाचे जे काही म्हणजे हे झाले, वेगवेगळ्या फेऱ्या झाल्या, त्याच्यामध्ये सुद्धा सुसूत्रता आणली पाहिजे. वेगवेगळ्या अटी शर्ती टाकल्या मूल्यांकनाचं आपलं अनुदान मिळण्यासाठी. त्यावेळेला बाळासाहेब थोरात हे मंत्रिगटाचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही महासंघाने आंदोलन केलं आणि त्यांना लक्षात आणून दिलं की एवढे टॉयलेट पाहिजे, तेवढे बाथरूम पाहिजे, 100% निकाल पाहिजे. कसल्या पद्धतीने अटी टाकतात, याचा अर्थ तुम्हाला अनुदान द्यायचं नाही. मात्र त्यावेळेला थोरात साहेबांनी हे सगळं मान्य केलं आणि या सगळ्या महत्त्वाच्या अटी शर्ती ज्या अडसर पाहत होत्या त्या सुद्धा अडसर दूर करण्याचं काम हे राज्य महासंघाने केलेले. त्यामुळे विनाअनुदानित आंदोलन करताना अनुदान दिले घरी असा बुद्धिभेद जर कोणी करत असतील तर मला असं वाटतं की ते आग लावण्याचं काम करतायत. मला वाटतं त्यांनी आग लावण्याचं काम करू नये. महासंघ हा जुन्या जाणत्या विचारी लोकांनी चालवलेली एक संघटना आहे. त्याच्यावरती रोज मंथन होत असतं. कुठल्या वेळी आंदोलन करायचं, काय करायचं हे महासंघांना जरूर कळतं. आणि आता राज्यामध्ये असणारे जे काही तुटपुंज्या वेतनावर काम करणारे जे आमचे शिक्षक आहेत, मग ते टप्पा अनुदानित असतील किंवा अघोषित असतील, IT शिक्षक असतील, या सगळ्यांसाठी लढणारा हा महासंघ आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर 26 फेब्रुवारीला राज्यातल्या सगळ्या शिक्षक आमदारांना आणि पदवीधर आमदारांना, शिक्षण मंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. ते मी तुम्हाला आता व्हॉट्सअपवर पाठवलेले आहे, तुम्ही वाटल्यास बघून घ्या ते. आणि त्याचबरोबर 17 तारखेला राज्यभर आंदोलन सुद्धा आम्ही केलं. मग जर ही जर कानून असते तर कशाकरता केलं असतं? आणि अशा प्रकारचे काहीतरी राजकारण करून राज्य महासंघाला बदनाम करण्याचं काम काही लोक करतायत. कृपा करून असं करू नका. महासंघ त्याची काही दखल घेत नाही, परंतु या टप्पा अनुदान हा महत्वाचा विषय आहे.
सर.
त्याच्याकरता महासंघ निश्चितपणे टाइम बाउंडमध्ये आता काल म्हणजे 17 तारखेला जे आंदोलन झालं आणि शिक्षण मंत्र्यांना जे निवेदन दिलं, त्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी जो दिलेला अवधी तो जर त्यांनी पाळला नाही तर निश्चितपणे हे आंदोलनाला ज्याला म्हणून आपण तीव्र स्वरूप करण्याचं काम राज्य महासंघ करेल आणि टप्पा अनुदान मिळवण्याकामी दोन पावलं पुढे राहील.
सर, जुक्टा ही राज्याच्या शिक्षण क्षेत्रातील एक अत्यंत प्रभावी अशा प्रकारची संघटना म्हणून ओळखली जाते आणि वेतन अनुदानासाठी शिक्षकांचं सध्या जे काही आंदोलन चालू आहे या पार्श्वभूमीवर समजा जुक्टा महासंघ काही ठोस भूमिका घेणार का? नेमकं काय भूमिका घेणार काय सांगता येईल असं?
मग आता 17 तारखेला जे आंदोलन केलं याला तुम्ही ठोस भूमिका नाही म्हणायची, मग कुठली भूमिका म्हणायची?
नाही नाही, आता पुढे म्हणालो मी ह्याच्या पुढे.
नाही नाही, ठोस भूमिका म्हणजे काय? ठोस भूमिका म्हणजे काय?
हां.
ठोस भूमिका म्हणजे त्याचा अर्थ तरी सांगा तुम्ही काय.
नाही नाही, म्हणजे संघटनेच्या माध्यमातून काही आक्रमक अशा प्रकारचं व्यापक प्रकारचं आंदोलन करून जेणेकरून त्यांची जी काही मागणी आहे.
नाही, आक्रमक म्हणा म्हणजे काय ते सांगा. आता हे राज्यभर तहसीलदारांना आंदोलन आपलं निवेदन देणं, शेवटी आपण शिक्षक आहोत, शिव्या देणं किंवा काही जाळपोळ करणं हे काही आपल्याला शोभत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आपण आपल्या पातळीवरती संयम ठेवून जिथे जिथे शक्य, जिथं नाकेबंदी करणं शक्य त्या पद्धतीने आपण करत असतो. आता असं आहे की परीक्षेवर बहिष्कार टाकणं योग्य नाही आणि म्हणून पेपर तपासणीवर आपण बहिष्कार टाकत होतो. आपण थोडं आपल्याला वाटत होतं की आता ऑक्टोबरचा GR काढून यांनी म्हणजे टप्पा अनुदान घोषित केलेली आहे आणि नाही बाबा मागच्या आधी हिवाळी अधिवेशनात झालं, शिक्षण मंत्री त्यावेळेला नव्हते म्हणून तांत्रिक कारणामुळे कदाचित ते राहिलं असेल तर ते निदान बजेटच्या अधिवेशनामध्ये ते प्रोव्हिजन करतील, ज्याला म्हणतो आर्थिक तरतूद करतील. परंतु त्यासाठी आपण 26 फेब्रुवारीला म्हणजे बजेट सुरू होण्यापूर्वी दिलेलं आहे, याला ठोस भूमिका म्हणायची नाही का? मग ते आमचे दुश्मन आहेत का? उगाचच काहीतरी उलटे पालटे प्रश्न विचारून मला असं वाटतं की बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न कृपया आपण करू नका. आम्ही 17 तारखेला जे आंदोलन केलं हे ठोस आंदोलन होतं, नाकावर टिचून आंदोलन केलं. पण काय असतं की शेवटी शिक्षकांचा किती जीव वेठीचा धरायचा. मला असं वाटतं की हे गरीब बिचारे यांना भाड्याला पैसे नसतात. आझाद मैदानावर बसल्यानंतर राज्यकर्ते पाहायला तयार नाही. राज्यामध्ये 7 आमदार शिक्षक आणि 7 पदवीधर आमदार आहे, यांनी काय भूमिका घेतली? हे फक्त विधानसभेत प्रश्न विचारतात, विधान भवनात प्रश्न विचारतात. हे का बरं बसत नाही आझाद मैदानावरती?
बरोबर बरोबर बरोबर.
हा, हे का बरं विधान परिषदेच्या काळामध्ये म्हणजे आंदोलनाच्या काळामध्ये यांनी जर एक, मला असं म्हणायचं आहे की टप्पा अनुदानाच्या बाबतीमध्ये सगळ्या राज्यामध्ये आमची मतं घेण्याचा यांनी सगळ्यांनी प्रयत्न केला, वेगवेगळ्या घोषणा केल्या.
बरोबर बरोबर.
टप्पा अनुदानाची घोषणा करून शिक्षकांची मतं घेतली.
बरोबर बरोबर.
मग याच्याबाबत काय या आमदारांनी भूमिका घेतली याच्यामध्ये? त्या दिवशी मात्र आमदार सत्यजित तांबे यांनी ठोस भूमिका घेतली, आमच्या सोबत आले, शिक्षण मंत्र्यांना त्यांनी देखील जाब विचारला त्या ठिकाणी आणि शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की याच्यावरती आम्ही सकारात्मक निर्णय घेतो. प्रश्न असा आहे की आता ते मंत्री आहेत, थोडीशी शालीनता सुशीलता आपण दाखवली पाहिजे आणि म्हणून त्यांनी दिलेला वेळ, ते नवीन मंत्री आहेत, पहिल्यांदाच मंत्री झालेले आहेत आणि म्हणून त्यांनी जो 7-8 दिवसाचा जो कालावधी दिलेला आहे त्या बाबतीत होईल. मला असं वाटतं की जरी बजेटमध्ये घोषणा नाही झाली किंवा बजेटमध्ये प्रोव्हिजन नाही झाली तर राज्यामध्ये अनेक एक निधी दुसऱ्या निधीकडे वळवता येतो आणि तो अधिकार मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांना आहेत. या त्यांच्या लक्षात ही तीव्रता आणून देण्याच्यासाठी पुढच्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जो काही त्यांनी शब्द दिलेला आहे तोपर्यंत थांबून निश्चितपणे आम्ही त्यांच्या हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा आमचाही प्रयत्न आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की आझाद मैदानावर बसलेलं आंदोलन आमचं नाही, ते सुद्धा आमचं आंदोलन आहे. महासंघाचे अनेक सभासद त्या ठिकाणी आहेत.
आझाद मैदानावर बसलेल्या लोकांमध्ये महासंघ नाही असं समजू नका. त्या ठिकाणी बसलेले लोक महासंघाचे सभासद आहेत, ते सुद्धा आमचेच लोक आहेत. आम्ही त्यांना वेगळे समजत नाही, कृपा करून लक्षात घ्या. आणि त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठीच 17 तारखेला हे जे काही आपण आंदोलन राज्यभर केलं, शेवटी काहीतरी लक्षवेधी आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधलं आपण त्या आंदोलनाच्या बाबतीमधलं.
हां हां. हां हां हां.
आता बघा, राज्यामध्ये परीक्षा चालू आहे. तुमचं म्हणणं असं आहे की सगळेच अनुदानित आणि विनाअनुदानित जर आझाद मैदानावर बसले तर पुन्हा पालक आपण आपल्या बरोबर घ्यायचे का, असा एक प्रश्न त्याच्यामध्ये आहे.
बरोबर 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 आहे सर, बरोबर बरोबर बरोबर.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा समन्वय करून निश्चितपणे प्रश्न सुटला पाहिजे. त्याच्यासाठी महासंघ गंभीर आहे. फक्त याबाबत कोणी बुद्धिभेद करू नये. आणि आझाद मैदानावर बसणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या भावना किंवा त्यांच्यावर काय परिस्थिती आलेली आहे ते आणि आम्ही अनुभवतोय. कारण शेवटी अनुदानितचे शिक्षक सुद्धा ह्या मार्गाने गेलेले आहेत, त्यांनी संघर्ष अनुभवलेला आहे. ते काही एकाच दिवसात अनुदानावर गेलेले नाही, ते सुद्धा त्यांनी पण नॉन ग्रँडवरती काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
आणि शेवटी महासंघ हा शिक्षकांचा आहे, तो पुढाऱ्यांचा नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं इथे काही बुवा अतिशय कुबेराच्या पोटी जन्म घेतलेले लोक काही महासंघाचे पदाधिकारी नाही आहेत, तेही संघर्षातूनच आलेले आहेत. त्यांनी ही काट्याचीच वाट चाललेली आहे, त्यामुळे त्यांना पूर्ण याची म्हणजे भान आहे.
बरोबर बरोबर
आणि म्हणून हे टप्पा अनुदान मिळणं हे महत्त्वाचा भाग आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून लढलं पाहिजे. याच्या बाबतीत काही एक दुमत नाही. हायस्कूल असेल, हायस्कूलच्या संघटना असेल, त्यांच्या तर 10-12 संघटना आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
ज्युनियर कॉलेजची तर एकच संघटना आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तरी देखील ज्या ज्या या सगळ्या जे समन्वय संघ आहे त्यांच्यासोबत पुढच्या काळामध्ये आंदोलन तीव्र करण्याची आमची जबाबदारी आहे. आणि निश्चितपणे हे आंदोलन, हे जे काही पुढचा जो टप्पा हा टप्पावाढ झाल्याच्या नंतर पुढचं जे आहे ते प्रचलित पद्धतीनेच मिळालं पाहिजे, ही आमचं अंतिम अशा पद्धतीची मागणी.
बरोबर बरोबर. बिलकुल बिलकुल सर, धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.